नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी मनीष यादव, Mission Maharashtra Police या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. मित्रांनो, आज आपण darubandi police संदर्भामध्ये माहिती घेणार आहे. म्हणजे उत्पादन शुल्कमध्ये जे जवान आहे किंवा चालकच्या जी पोस्ट आहेत त्यांच्या संदर्भात अतिशय महत्वाची बातमी तुम्हाला मी सांगणार आहे. म्हणजे आता जी मुलं चूक करतायत की नाही ती चूक करू नये आणि व्यवस्थित कशा पद्धतीनं येणाऱ्या परीक्षेचं आपण टार्गेट करून प्लॅनिंग केलं पाहिजे त्याच्याबद्दल आपण हा व्हिडिओ बनवतोय. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलला जर नवीन असाल तर अशाच नवनवीन माहितीसाठी आपलं चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा. बघा, याच्यामध्ये darubandi police बद्दल तुम्हाला माहिती आहे की आता जवानची जी पोस्ट आहे याची परीक्षा ही 8 जानेवारी पासून सुरू होते. 8 जानेवारी ते 14 जानेवारी या आठवड्याभरात ही परीक्षा चालणार आहे. म्हणजे 8 दिवस ही परीक्षा चालणार आहे. 8 तारखेला सुरुवात होणार, 14 जानेवारीला याची परीक्षा संपणार आहे उत्पादन शुल्कची. ठीक आहे, तर आता जो परीक्षेचा पॅटर्न आहे त्याच्यावरती मुलांचा खूप मोठा गोंधळ सुरू आहे अभ्यासाच्या पद्धतीमध्ये. आता जे अभ्यास सुरू आहे त्याची खरी गरज कसली आहे आणि आपण करतोय काय, ही गोष्ट सांगण्यासाठीचा हा व्हिडिओ असणार आहे आपला. बघा, आता याच्यामध्ये तुम्हाला पॅटर्न तर सगळ्यांना माहिती आहे की मराठीचे 30 प्रश्न येणार आहेत, गणित आणि बुद्धिमत्तेचे तुम्हाला 30 प्रश्न येणार आहेत मिक्समध्ये गणित बुद्धिमत्ता, त्याच्यानंतर जीएसचे 30 प्रश्न असणार आहेत आणि इंग्लिशचे 30 प्रश्न असणार आहेत, हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे, बरोबर. 120 मार्क्सचा आपला पेपर असणार आहे, पण इथं निगेटिव्ह सिस्टम आहे. निगेटिव्ह सिस्टम हे 25% निगेटिव्ह सिस्टम आहे, म्हणजे एका 4चा रेशो इथं राहणार आहे. म्हणजे तुमचे 4 जर चुकले प्रश्न तर तुमचा 1 मार्क्स इकडे कट होणार आहे. ठीक आहे, म्हणून आपल्याला काळजीपूर्वक सगळे प्रश्न हँडल करणं खूप गरजेचं आहे. आत्ता मुलांचं काय होतंय, राहिलेल्या 8 दिवसामध्ये जे रिव्हिजन करायची असायला पाहिजे होती तर रिव्हिजन न होता बरीच मुलं काय करायला लागलेत की चला ठीक आहे, मराठी चांगला आहे आपला, गणित बुद्धिमत्ता चांगला आहे, जीएस आपला चांगला आहे, आपला वीक काय आहे तर इंग्लिश आहे, इंग्लिशवरती 30 प्रश्न आहेत, व्होकॅब्युलरी ऑब्विसली विचारली जाणार आहे. म्हणून बरीच मुलं अशी आहेत की मग ब्लॅक बुक घेऊन बसलेत. म्हणजे माहिती आहे तुम्हाला ब्लॅक बुक हा व्होकॅब्युलरीसाठीचा पुस्तक आहे किंवा इंग्रजीचे जे काही इतर पुस्तक आहेत, म्हणजे मागे कधी केलं नव्हतं पण आता अचानकच परीक्षा डिक्लेअर झाल्यानंतर बरीच मुलं या सगळ्या ह्याच्यामध्ये पडायला लागलेत. तर मित्रांनो, आता ही नवीन तयारी करण्याचा वेळ नाहीये, तर तुम्ही आता करणं गरजेचं आहे की रिव्हिजन, जे आपले स्ट्रॉंग सब्जेक्ट आहेत त्याची एक रिव्हिजन होणं गरजेचं आहे. कारण मागे वाचलेलं तुमच्या माइंडमध्ये येणं किंवा ते लक्षात राहण्यासाठी तुम्हाला एका रिव्हिजनची आवश्यकता असते आणि परीक्षेच्या आधी आपण रिव्हिजन करणं योग्य राहतं. कारण स्ट्रॉंग जे आहे, आता आपण समजतोय की मराठी 30, गणित बुद्धिमत्ता 30, जीएस 30, हे जे 90 मार्क्स आहेत, पोलीस भरती करणारा जर विद्यार्थी असेल तर त्याच्यासाठी 100 मार्क्स जो पोलीस भरतीचा पेपर असतो तो इथे त्याला 90 मार्क्ससाठी दिसतंय. 30 फक्त इंग्रजीचे वाढले, त्या वाढलेल्या इंग्रजीला कव्हर करण्याच्या नादामध्ये इथे 90 मध्ये तुम्ही 90 घेऊ शकता किंवा 85 प्लस घेऊ शकता. ते इंग्रजीच्या नादात एक आठवडा जर इंग्रजीला फोकस केलं तर इकडं कमी होण्याची शक्यता जास्त असते. आणि इथे तुम्हाला 30 आत्ता आठवडाभर काम करून रिव्हिजन वगैरे किंवा नवीन काहीतरी शिकून ते मार्क्स मिळतीलच याची काही गॅरंटी नाहीये. पण इथं तुमचं झालेलं आहे, त्याला फोकस करून तुम्ही रिव्हिजन करणं गरजेचं आहे. म्हणजे याच्यात मुद्दा काय की रिव्हिजन होणं खूप गरजेचं आहे. बरीच मुलं आता हे टाळतात आणि इंग्रजीवरती फोकस करतायत किंवा टेस्ट वगैरेवरती फोकस करतात, तर त्याच्यापेक्षा तुम्ही रिव्हिजन, टेस्ट ठीक आहे पण रिव्हिजन पण होणं गरजेचं आहे. तो वेळ तुम्हाला मिळाला पाहिजे रिव्हिजनसाठी, तर तो फोकस करणं गरजेचं आहे. आजचा जो व्हिडिओ बनवण्याचा आपला इंटेन्शन होता, या दोन गोष्टी तुम्हाला सांगायच्या होत्या की परीक्षा ही 8 जानेवारी ते 14 जानेवारी चालणार आहे आणि आपण जे आता चूक करतोय की या मेन सब्जेक्टला टार्गेट न करता, म्हणजे आपण जिथं चांगल्या पद्धतीचे मार्क्स घेऊ शकतो कारण तो सब्जेक्ट आपला स्ट्रॉंग आहे, अजून त्याला स्ट्रॉंग करून म्हणजे कुठेही मार्क्स जाण्यासाठीचे जे लूप होल्स असतात ते तुम्ही न ठेवता त्याला प्रॉपर तयारी करून तुम्ही जे जास्तीत जास्त 90 पैकी किती मार्क्स मिळवू शकतो आपण ते कव्हर करणं गरजेचं आहे. इंग्रजीमध्ये आत्ता जर कोणी तयारी करत असेल, त्याची ऑलरेडी झाली असेल तर त्याची रिव्हिजन आवश्यक आहे, त्याच्याबद्दल दुमत नाहीये. पण नवीन काहीतरी आता व्होकॅब्युलरीमध्ये मुलं बरीच अशी आहेत की व्होकॅब्युलरीसाठी मुलं ट्राय करत असतात की कुठं नवीन भेटतंय का मला, काहीतरी कोण नवीन सांगताय का, मग त्याच्यामध्ये व्होकॅब्युलरी जास्त लक्ष घातलं जातं आणि बाकीच्या रिव्हिजनसाठी जो वेळ द्यायला पाहिजे तो वेळ देत नाहीत. म्हणून लक्षात घ्या, आता रिव्हिजनसाठी वेळ आहे, तुम्ही हे करा. जसं आता पोलीस भरतीच्या बाबतीत सांगायचं झालं तर पोलीस भरती समजा 5-6 महिन्यात लागते, तर पोलीस भरतीसाठीची आपली जी टेस्ट सिरीज आहे नवीन वर्षासाठी तुम्हाला सगळ्यांना एक अपॉर्च्युनिटी आहे की 1 जानेवारीपासून म्हणजे नवीन वर्षाची जी सुरुवात होते त्या तारखेपासून आपण एक टेस्ट सिरीज महाराष्ट्रामध्ये लॉन्च करतोय. तर त्याच्यामध्ये तुम्हाला टॉपिकची पीडीएफ दिली जाणार, 100 टॉपिक असतील 100 टॉपिकची पीडीएफ दिली जाणार आणि प्रत्येक टॉपिकला त्या दिवशी कोणता टॉपिक असेल डे वाईज, समजा 5 तारीख आहे तर 5 तारखेला कोणता टॉपिक आहे हे सांगितलं जाणार आहे पहिल्याच त्या पीडीएफ मध्ये आणि त्याच दिवशी संध्याकाळी त्याची टेस्ट असणार आहे. म्हणजे तुम्ही तयारी करणार त्या टॉपिकची आणि संध्याकाळी त्याची टेस्ट देणार, त्याच्यामध्ये किती प्रश्न चुकले, कुठले चुकले हे सुद्धा तुम्हाला बघता येणार आहेत. त्याच्यामुळे टेस्ट सिरीज जर जॉईन करायची असेल तुम्हाला 1 तारखेपासून सुरू होणारी 99 रुपीज मध्ये 100 टेस्ट आहेत तुम्हाला, 99 रुपयात 100 टेस्ट. त्याच्यासाठी तुम्हाला खाली नंबर दिलाय, त्याच्यावर तुम्ही व्हॉट्सअप करू शकता, व्हॉट्सअपवरती ती पीडीएफ मागून घेऊ शकता. ठीक आहे, म्हणजे कुठल्या टेस्ट वगैरे आहेत काय, त्याच्यानंतर तुम्ही डिसाईड करा की करायची जॉईन की नाही करायची, समजताय. अशा पद्धतीची ही आपली टेस्ट सिरीज असणार आहे. दुसरी गोष्ट, आजचा जो महत्वाचा मुद्दा होता आपला तो तुमच्या लक्षात आला असेल असं मला वाटतं की दारूबंदी पोलीससाठी ज्या पद्धतीने आपण तयारी करायला पाहिजे राहिलेल्या 8-10 दिवसामध्ये ती कशी असायला पाहिजे हे सांगण्यासाठीचा आजचा व्हिडिओ होता. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला या मला कमेंटद्वारे नक्कीच सांगा आणि चॅनलला जर नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.